नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Satara जिल्ह्यात सध्या अतिरिक्त पावसामुळे अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. सदर पुराचे अतिरिक्त पाणी उरमोडी किंवा जिहे कठापूर योजनामधून राजेवाडी म्हसवड तलावात पाणी सोडावे अशी मागणी सांगली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास भैया बाबर यांनी निवेदनाद्वारे साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांच्याकडे केली. या संदर्भात सुहास बाबर यांनी शंभूराजे देसाई यांची भेट घेऊन हे निवेदन दिले व यावर तात्काळ कार्यवाही व्हावी अशी आग्रही मागणी केली. निवेदनामध्ये म्हटले आहे की सध्या प्रचंड पावसामुळे सातारा जिल्ह्यात अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. परंतु माझ्या खानापूर मतदारसंघातील आटपाडी तालुक्याच्या पूर्व व उत्तर भागात पाऊस कमी झाल्याने दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. आटपाडी व सांगोला तालुक्याला वरदान ठरणारा राजेवाडी तलाव संपूर्णपणे कोरडा पडलेला आहे. काही गावात टँकरने पाणी पुरवठा करावा लागत आहे. सातारा जिल्ह्यात सध्या मुसळधार पाऊस पडून नद्यांना पूर आलेला आहे. पुराचे वाहून जाणारे पाणी दुष्काळी भागाकडे वळवले तर येथील शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. सदर वाहून जाणारे पाणी उरमोडी व जिहे कठापूर योजनेतून दिल्यास पिण्याच्या पाण्याचा व शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. तरी राजेवाडी तलावात पुराचे वाहून जाणारे पाणी उरमोडी योजना किंवा जिहे कठापूर योजना सोडण्याबाबत आपणाकडून संबंधितांना आदेश व्हावेत. सदर निवेदन सुहास बाबर यांनी साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांची भेट घेऊन त्यांना दिले. यावेळी पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी तात्काळ साताऱ्याचे जिल्हाधिकारी श्री जितेंद्र डुड्डी आणि अधीक्षक अभियंता श्री नाईक यांच्याशी संपर्क साधून पुराचे पाणी राजेवाडी तलावात सोडण्याबाबत सूचना केल्या. येत्या आठवड्यात पाणी राजेवाडी तलावात येईल अशी ग्वाही शंभूराजे देसाई यांनी दिली. स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर हे पाण्याचे प्रश्न पोट तिडकीने मांडत असत. सभागृह असो किंवा सभागृहाबाहेर अनिलभाऊ बाबर यांनी नेहमी दुष्काळी भागातील पाणी प्रश्न लावून धरला. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांचे चिरंजीव सुहास बाबर हे देखील आपल्या मतदारसंघातील पाणी प्रश्न त्याच तळमळीने मांडताना दिसतात. सातारा जिल्ह्यातील पुराचे वाहून जाणारे पाणी राजेवाडी तलावात सोडून या भागातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. त्यामुळे त्यांनी केलेल्या मागणीचे शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. Bureau report, 7 Star News, Vita.